तो एवढा शहाणा बैल आहे. मी सांगतोय काय, बकासूरची बरोबरी होणार नाही, मथुरची होणार नाही आपल्या बैलावर. आपल्या कुठल्याही बैलाची बरोबरी करायची नाही. पण हा बैल भावी जे आहे ना, बकासुर मथुर नंतर त्याचा नंबर येणार म्हणजे अंत करणार, कारण त्याला एवढा शहाणपण आहे बरं का, की खरंच तो बरं का बैल की आज आमच्यासाठी पळाला. आणि ज्यांनी ह्या बैलांना नाकारलंय ना, अक्षरशः त्यांच्या गाड्या खरंच नाही राहिल्या. का माहिती आहे का, त्यांनी एवढा पळून सुद्धा मी स्वतः आज म्हणजे ओपन करतो, कुणाच्या रुपयाची वायदी आम्ही कधी घेतलेली नाही. लोकांना वायदी दिली मी, एवढा माझा दोन्ही पद्धतीचा बैल असताना, पण लोकांना ती अक्षरशः कळत नाही. हे क्षेत्र ना, मी सांगतो काय, नवीन पोरांनी खरंच येऊ नये ह्याच्यामध्ये. आणि जास्त किमतीत सुद्धा तुम्ही बैल घेऊ नका कुणीच. हे सगळं चुकीचं आहे, तुम्हाला सांगतो. हे दिसतं तसं नाही आहे इथं. आज मी सत्य का बोलतो, एक वर्ष झालं कंप्लीट, मलाही त्रास झाला. माझ्या अक्षरशः माझ्या कंपनीची जे सगळे आमचे जे टीम आहे ना, त्यांनाही खूप त्रास व्हायचा की बैल काय व्हायचं पाच दहा, म्हणजे आम्हाला वाटायचं एवढ्या किमतीचा बैल आहे म्हणजे रोज आमचा एक नंबर व्हावा, पण आम्हाला ते काय व्हायचं, एक दोन तीन मैदान गेले की आम्हाला तर त्रास व्हायचा. आणि मी स्वतः ज्यावेळेस फोन करतोय एखाद्या नाही उचललं तर मलाही खूप त्रास व्हायचा, कारण आम्हाला असं म्हणजे ऐकायची सवयच नाही आहे बरं का, की आपला बैल पळून सुद्धा आपल्याला लोक पैरे काय वेळेस देत नाहीत. मी स्वतः आमचा ज्यावेळेस बरं का सहा सहा तारखेचा बैलाचा आमचा दोन नंबर झाला आणि त्या गाडीचा एक नंबर होणं मला खरंच गरजेचं होतं. मला माहिती आहे बरं का, तो पळणारच बैल आहे आणि त्यांनीही दाखवून दिलं सगळ्यांना की तो संपलेला नाहीये आणि संपणारही नाही. तुम्हाला मी सांगतो, मी पाठीमागपासून सांगतो, तो देव आहे त्या क्षेत्रात. टीका करणारे टीका करतात, त्या बैलावर करतात, आमच्याही करतात बरं का. पण खरंच बरं का, मथुर बकासुर आज जे हे बैल आहेत ना, ह्या बैलामुळेच आज आपल्या पूर्ण मराठीला ग्लॅमर प्राप्त झालेला आहे. म्हणजे ही काय साधारणपणे बैल मोहिलचा किंवा त्यांच्या मामाचा किंवा रोहि- आज मथुर त्यांच्या मालकाचा नाही, हा सगळ्या जनतेचा बैल आहे. आणि माझाही बैल बरं का पूर्ण मराठाचा बैल आहे. कारण म्हणजे ह्या जे आहे ना बरं का, की बैलगाडी क्षेत्रात लागलेली कीड मोठी आहे, वायदी प्रकार. काय मला वाटायचं काय किंवा आमच्या अमर किंवा साधारणपणे बरं का ड्रायव्हरला आज जेवढा ठाम बैल आहे, आज जर आपल्या बैलाला कोण वायदी वाहत असेल ना, ते चुकीचं वाटायचं ना आम्हाला. त्यांच्या परस्पर मी काय करत चोरून ठीक आहे असू दे चला, मला माहित आहे बरं का भविष्यातला हा बैल बरं का, त्यांची एवढी जरी नाव नाव कमावलं तरी हा बैल आम्हाला माहित आहे बरं का शंभर टक्के चर्चेत राहणार बैल आहे पाच वर्ष. आज मराठ्यामध्ये दोन्ही साईडला पब्लिकला एवढा ठाम बैल नाही कुठला. कोणी काही म्हणलं बरं का, सगळे बादशाह असतात, मान्य आहे ते बादशाहच आहेत बरं का, पण उजवीनं आणि डावीनं पळणं तितकं सोपं नाही आहे तुम्हाला सांगतो.